हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली आजचा दिवस काहीतरी वेगळाच आहे. सो शेवटपर्यंत नक्कीच blog बघा. सो ॲक्च्युली काय झालं होतं की श्रीषाच्या स्कूलमध्ये पेंजन किंवा इयरिंग्स वगैरे काही अलाउड नाही आहेत, पण तिच्याकडे सोन्याचा छोटासाच कानातला आहे, त्यामुळं ते चालून गेलं. मग पेंजन वगैरे असं काहीच घातलेलं नव्हतं. मग असं शोधत शोधत सापडलं. शोधत म्हणजे असंच काहीतरी कोपरा, काहीतरी क्लिनिंग वगैरे चालूच असतं आपल्या घरातलं. सो सापडलं, म्हटलं श्रीषा सुट्टी आहे तोपर्यंत घाल म्हटलं, कारण ती घरात घालून फिरणं, त्याचा आवाज मलाही खरंच खूप आवडायचा. कधी असं वाटत होतं की बाबा आपलंही बाळ कधी असं पेंजन वगैरे घालून लुडबुडू घरामध्ये फिरेल वगैरे, असं प्रत्येक पॅरेंट्स, आपले आईवडील म्हणा की हे वाट बघतच असतात. तशी वाट मी बघितलेलीच होती. आणि ॲक्च्युली स्कूलमुळे तिला मी घालून पाठवत नव्हते. आता थोडंसं छोटं होत आहे, तिला म्हटलं की चल घाल, म्हणजे थोडंसं लूज होतात ते, म्हणून मी तिला घातलेलं आहे. तर चांदीचं पेंजन घालण्याचे आपल्याला खरंच खूप फायदासुद्धा आहे किंवा आपल्याला एक छान ऊर्जासुद्धा मिळते. चांदीचे पेंजन परिधान केल्याने आपल्या शरीरातील ऊर्जेची एक पुनरावृत्तीच होते. म्हणून पेंजन घालणं किंवा उत्साही राहण्याचा एक सर्वोत्तम मार्ग हा असतो. जेव्हा आपण चांदीचे पेंजन घालतो ना, तेव्हा आपल्या शरीरावर एक सकारात्मक ऊर्जासुद्धा येत असते किंवा रक्ताभिसरणसुद्धा आपली सुधारत असते. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे आपले रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासुद्धा आपल्याला मदतसुद्धा होत असते किंवा आपल्या वेदनांपासून थोडंसं आरामसुद्धा आपल्याला मिळत असतं. असं काहीतरी असतंच, म्हणजे त्याचं प्रत्येक एका गोष्टीमागं फायदा हे असतोच.
क्लिप लाव डोक्याला.
फ्रेंड्स, आम्ही ना आज जाणार आहे दार्जिलिंगला.
आज
थोड्या थोड्या दिवसांनी जाणार आहे दार्जिलिंगला. मज्जा येणार. आणि इकडे ना स्नो आहे आणि माझे बेस्ट बेस्ट फ्रेंड्स येणार आहेत, आर्या दीदी, अर्णव दादा, यक्षत आणि मी पण, आणि मी पण, आणि मी पण. आणि ना आम्ही आता पॅकिंग चाललंय आमचं. बघा, पॅकिंग चाललंय.
पॅकिंग नाही करतो.
हा, ते कपडे दिखायचं आमचं. माझं रूम बघा किती फेडलंय आणि ते इथे चाललंय.
उठ,
किती परेशान होत आहे ना आम्हाला.
इकडे येता
हा, आणि ते बाबा
श्रीषा.
हाय बोला फ्रेंड्सला. बाबाकडे खूप शहर करते. मला शोधायचं आहे, ते लावतात ना तुला इथंच कुठे तर रात्र झाली तर आम्ही आले.
त्यांना फेवरेट मी फ्रेंड्स बघा ते काय आई बघ मी काय घेऊन आले लवकर.
The next day, the next day, the next day.
Actually काल खरंच खूप वेळ झाला, मग म्हटलं की चला आता तिथेच थांबू आपण आणि नेक्स्ट डेचाही आपल्याला ब्लॉगही कंटिन्यू करू. सो ऑलरेडी मी हे सकाळपासून cake बनवलेला होता. आता गावावरून आल्यावर थोडंसं थकवासुद्धा आपल्याला जाणवतच असतो. परत घरातली इकडच्या गोष्टी, थोडंसं पॅकिंगच्याही गोष्टी या सगळ्याच बाकी होत्या आणि कुठलं ड्रेस वगैरे मला बघायचं होतं. तर श्रीशाने ऑलरेडी सगळ्यांना दार्जिलिंगचा प्लॅन सांगितलंच आहे. सो त्याला अजून वेळ आहे, बट म्हटलं की पहिला घरातले पहिल्यांदा कपडे काढू आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि जे आहे नाही आहे ते पहिल्यांदा आपण चेक करू आणि मग नंतरच आपण शॉपिंग करू. सो त्यासाठी सगळ्या बॅगा मी काल उचकलेल्या होत्या. सो त्यामध्येच खूप वेळ झालं, म्हणून मग म्हटलं की आता blog आपण तिथेच थांबू. दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज अर्णवचा बर्थडे. सो म्हटलं की आपल्याला cake बनवायचा आहे आणि मोस्टली हे ॲक्च्युली काय झालं की 30 ते 40 लोकं तरी आहेत, 40 लोकं तरी. सो 1.5 किलो cake बसवेल. सो त्या हिशोबाने मी 1.5 किलोचा cake बनवलेला आहे. आणि अर्णवला ॲक्च्युली क्रिकेट खूप खेळायला आवडतं, त्यामुळे म्हटलं की चला क्रिकेट थीम करू. आता एक 2 वर्षापूर्वीसुद्धा मी cake बनवलेला होता क्रिकेटचाच, पण थोडासा तो फाउंडंटचा होता. म्हटलं आत्ता थोडंसं वेळसुद्धा कमी होतं, म्हणून जेणेकरून म्हटलं की जेवढा सिम्पल बट सोबर असा आपण cake बनवू. सो त्यासाठी मग म्हटलं की चला बनवू. सो त्यासाठी मी चॉकलेट फ्लेवरचाच घेतलेला आहे, कारण मुलांना कसं असतं की चॉकलेट म्हटलं की सगळे खातातच. म्हटलं प्रत्येकांची फ्लेवर वाईज जरी करायला गेलं किंवा मग एकमेकांना आवडेल ना आवडेल, म्हणून मग विचार केला की चला आपण चॉकलेटच बनवू, म्हणजे जेणेकरून कसं सगळेच चॉकलेट हे खातात. सो थोडंसं माझं केकमध्ये पण हात बसलेला आहे, त्यामुळे काही वाटत नाही आहे. बट ऑर्डर थोडेसे कमीच येतात, बट ठीक आहे. जास्त जरी आले तर पण मला माहीत नाही की मी करेन की नाही आहे, बट तोपर्यंत ठीक आहे, जेवढे येतात तेवढेच बस आहे आपल्यासाठी. सो तर त्यासाठी तर ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. cake बघा तुम्ही आणि मला डेकोरेशन कसं झालेलं आहे तर तेही सांगा. आता मला दोघी तिघींचंसुद्धा मला मेसेज आलेला होता की cake कसं बनवतीस ना, तर त्याचं फुल ब्लॉगसुद्धा तू बनव, म्हणजे डिटेल सगळं बनवू वगैरे. सो पण ॲक्च्युली काय होतं की ते सेट करण्यासाठी माझी गडबड होऊन जाते आणि मी कधीही ना की फ्रेश cake बनवते ना, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतो. आदल्या दिवशी वगैरे मी काहीच असं सेट वगैरे करून ठेवत नाही आहे. आज संध्याकाळी द्यायचं असेल ना तर सकाळी लवकर उठून मी स्वयंपाक झाले ना तर पटकन मग cake बनवायला घेत असते, जेणेकरून मला असं वाटतं की फ्रेश cake आपल्या ज्यांनी मला ऑर्डर दिला असेल त्यांच्याकडे ना की फ्रेश cake जावं. त्यामध्ये ॲक्च्युली फ्रेश cake खाण्यात पण खरंच खूप मजा वेगळीच असते, त्याची टेस्टही तुम्हाला खरंच खूप वेगळी लागते. आणि आपण एवढं छान मायेनं प्रेमाने वगैरे बनवतो ना, तर त्यामुळे मला खरंच cake बनवताना खरंच खूप भारी वाटतं.
त्यामुळे मी खूप छान असं मायेने प्रेमाने वगैरे cake बनवत असते, त्यामुळे मला तेही सुद्धा आवडतं. म्हणून मी फ्रेशच सगळ्या गोष्टी देत असते. आणि इव्हन मी ना की प्रत्येक वेळेला cake बनवायच्या आधी ना मटेरियलसुद्धा मी ताजी ताजीच घेऊन येत असते. म्हणजे कसं ताज्या साहित्याचा ताजंच cake जेव्हा आपण बनवतो ना त्यावेळी टेस्ट ही खरंच वेगळी होऊन जाते. थोडंसं डिझाईनमध्ये 19-20 चालून जातं, सगळ्यांनाही चालतं, बट टेस्ट एक नंबर पाहिजे एवढंच माझंही असतं. सो अशा पद्धतीनं काहीतरी मी बनवलेलं आहे आणि तुम्हीही मला सांगा की डिझाईन कसं झालेलं आहे. ऑलरेडी मी इन्स्टावरती सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, शेअरसुद्धा केलेला आहे. सो तेही तुम्ही नक्की बघा. सो चला तर मग ॲक्च्युली cake कसा झाला आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणत्या फ्लेवरमध्ये cake बनवायला किंवा बघायला आवडेल तर तेही सांगा. तशा पद्धतीचंही मी cake बनवायचा प्रयत्न करेनच नक्की. आणि ॲक्च्युली आजकाल सेलिब्रेशन म्हणजे cake पाहिजेच आणि त्याशिवाय खरंच मजासुद्धा येतच नाही आहे. आणि तेही घरगुती पद्धतीनंच, म्हणजे होम बेकर जेव्हा असतील ना की त्यांच्याकडूनही मला असं वाटतं की बाबा थोडंसं कॉस्टली वगैरेही काही जाणार नाही आहे, बट तुम्हाला फ्रेश मिळून जातं. सो बेटर म्हणतच नाही आहे की मी माझ्याकडं घ्या वगैरे, पण जिथे तुमच्या जवळचे जे होम बेकर असतात ना त्यांच्याकडं तुम्ही ही cake घ्या. कारण कसं असतं, तुम्हाला एकतर फ्रेश मिळून जातं आणि जेवढं तुम्ही वजन असतं ना त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्तच वेटचं तुम्हाला केकसुद्धा मिळून जाईल. आणि तुम्ही एकदा नक्कीही वेटसुद्धा चेक करा, तशाच पद्धतीमध्ये होऊन जातं. अर्धा किलो सांगितलं ना अर्धा किलोच्या वरच जाईल, कमी काही होणारच नाही आहे. आणि फ्रेशसुद्धा मिळून जातं, हायजीन मेंटेन राहिलेलं असतं, त्यामुळे नक्की ट्राय करा तसंच.
इकडे बघा, इकडे बघा दोघी. तू एकातच काढ ना, दोन दोन काढून काय दिले? तूच फोटो देणार म्हणजे तुला.
काकू सर त्या 2 3 4 5 6 7 होतात की बरोबर? हां होतात 7 बरोबर होतात, बरोबर 7 होतात.
ओ हा, मग तुझे ऑप्शन बाकी ना, थांबा जरा.
दिले दिले. अच्छा ये.
हॅलो,
हं? हो मग
चित्रा त्याला बाजूला घे.
2 मिनिट चल पटकन.
हा, इकडे.
एरोप्लेन. अरे यार.
आहे इथे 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 ना बेटा, आहे ना, ये ये आहे ना इथे. अरे हॅपी बर्थडे म्हणायचं, क्लॅप्स करायचे.
अरे सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे ना त्याला. करतात. चल ये इकडे ये, नंबर लाव. मला बाबांचं पडणार आहे पिलू, आमचं राहू दे.
चल.
हा.
हे झाले.
हा.
अरे प्राऊड कोण असं प्राऊड कोण?
हा.
एक मिनिट थांबा, एक मला एक फोटो काढू दे.
हा. 3 start.
आता काय बोलायचं? Happy
Happy birthday Arnav, happy birthday to you.
ये ये ये
आई कोण लावलं रे?
मी.
लक्षात घेतलं त्यांनी.
हा, माझे नाही, माझं झालं.
जा दादाला घाल, जा जा ना, जा ना, गिफ्ट घेऊन ये जा. दादाचं पलीकडे ठेवलं, पलीकडे ठेवले बघ सोफ्यावर, सोफ्यावर आहे, जा घेऊन ये जा. ए वा गो बाई, किती छान बाळ आहे बघ. तुझा कधी बर्थडे? 8 तारखेलाच असतो ना, 8 नोव्हेंबर.